गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी.
जळगावच्या चोपडा नगरपरिषद येथे शिवसेना शिंदे गटाने काँग्रेससोबत युती करून भाजप विरोधात निवडणूक लढवली. चोपडा नगरपरिषदेवर शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजयी झाले असून नगरपरिषदेवर भगवा फडकला आहे. विकासाच्या मुद्द्यांवर जनता आमच्या पाठीशी उभी राहिली अशी प्रतिक्रिया आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी बोलताना दिली आहे.
तुम्ही एका हाती सत्ता आपण या ठिकाणी.
हा जनतेचा विचार. लोकांनी कामावर मतदान केलं, लोकांचा विश्वास शिवसेनेवर आहे आणि चोपडा शहरामध्ये शिवसेना ही लोकांना सांगायची गरज नाही. त्याग, बलिदान आणि शौर्य असं जे म्हणतो, कन्हैया बंधूंचं बलिदान त्या ठिकाणी होतं आणि पूर्वीपासून तिथे शिवसेनेचं वातावरण होतं. पण मधल्या कालखंडामध्ये जरा लक्षच काही लोकांनी दिलं नाही, त्यामुळे अडचण होती. यावेळेला आम्ही सर्व एका विचाराने एकत्र आलो, बसलो आणि काँग्रेसला बरोबर घेतलं आणि काँग्रेसला बरोबर घेऊन आम्ही हा विजय संपादन करत असताना संपूर्ण श्रेय हे चोपड्याच्या जनतेला, मतदारांना आहे की त्यांनी आमच्या शिवसेनेवर आणि काँग्रेस युतीला शिक्कामोर्तब केला आणि आमच्यावर आशीर्वाद देऊन विकासासाठी आम्हाला हे मतदान केलं, त्याबद्दल मी चोपड्याच्या जनतेचे मनापासून आभार मानतो.
शरद पवार गटाच्या वतीने अजित पवार गटात सामील झाले आणि त्यानंतर भाजप आणि त्यानंतर त्या ठिकाणी अजित पवार गटाला युती बरोबर आपल्याला कसली मदत किंवा कुठल्याही गोष्टी आपल्याला चर्चा नाही.
नाही, त्यांनी मी त्यांना निरोप दिला होता, त्यांचे शहर प्रमुख येऊन गेले होते, त्यांनाही मी निरोप दिला की आपण वरच्या नेत्यांशी बोलून घ्या, आपण एकत्र बसून जर लढवलं तर चांगलं होईल. पण त्यांच्या मनात वेगळं होतं, त्यांनी मला परत कधीच रिप्लाय दिला नाही. उलट राष्ट्रवादी अजित पवारांकडे राष्ट्रवादीचे जे शरद पवार साहेबांचे कार्यकर्ते गेले, काही कार्यकर्त्यांनी भाजपत प्रवेश केला, त्यावेळेला मला जाणवलं की हे आता आपल्याशी युती करणार नाही, म्हणून मी माझी स्वतंत्र तयारी केली आणि काँग्रेसकडनं मला निरोप आला की आपण दोघांनी एकत्र आलं तर शहराचा विकास चांगला होऊ शकेल. पण नाईलाज असतो, शेवटी मलाही माझे कॅन्डिडेट निवडून आणायचे, पक्ष वाढवायचा, म्हणून मी त्यांच्याबरोबर गेलो आणि एकत्र आम्ही आज हे यश संपादन केलं.
आपला विजय आणि भाजपाचा पराभव काय?
आता जनता जनार्दनाच्या लक्षात आलंय किंवा काम करायचं असेल तर आपण जो काम करणारा व्यक्ती त्याच्या मागे उभा राहिला पाहिजे. भाजपच्या चोपड्यामधलं मला सांगायपेक्षा चोपड्याची जनताच सांगेल की यांचं दर इलेक्शनला पक्ष बदललेला आहे, नक्की कोणत्या पक्षाचा असतं हे भाजपच्या वरचे नेते सांगू शकत नाही, अशी परिस्थिती चोपड्याच्या भाजपची आहे.